इचलकरंजी येथे क्रांती दिनाचे औचित्य साधून पुरवठा कार्यालयाच्या परिसरात असलेल्या क्रांतीस्तंभाजवळ राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मान्यवर, शालेय विद्यार्थी, शासकीय, निमशासकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांनी आज श्रद्धांजली वाहिली. स्वातंत्र्य लढ्याच्या चळवळीत 1942मध्ये ऐतिहासिक अशा ऑगस्ट क्रांती मैदानातून चले जाओ चा नारा देण्यात आला होता. त्यानंतर स्वातंत्र्यासाठी आंदोलन अतिशय वेगानं वाढलं आणि लाखो भारतीयांनी या आंदोलनात भाग घेतला. अनेकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. त्या स्वातंत्र्यवीरांच्या देशप्रेमाची आणि शहीदांच्या बलिदानाची आठवण म्हणून या आजचा दिवस देशभर क्रांती दिन म्हणून साजरा केला जात आहे. इंग्रजांनी भारताला स्वतंत्र करण्यासाठी दिलेला शब्द न पाळल्यामुळे या आंदोलनाला सुरुवात झाली होती. 8 ऑगस्ट 1942 रोजी भारताला स्वतंत्र करणार असल्याचे इंग्रजांनी म्हटले होते. मात्र ऐनवेळी इंग्रजांनी भारताला स्वातंत्र्य देणार नसल्याचे सांगितले. त्यामुळे महात्मा गांधींनी देशभर ऑगस्ट क्रांती आंदोलनाची घोषणा केली. या आंदोलनाला भारत छोडो असे नाव देण्यात आले होते. करो या मरो अशी या आंदोलनाची घोषणा होती. 8 ऑगस्ट हा दिवस भारतीय स्वातंत्र्याच्या लढाईतील शेवटचा दिवस म्हणून देखील स्मरण केला जातो. महात्मा गांधीच्या नेतृत्वात भारत छोडो आंदोलनाला 9 ऑगस्ट रोजी सुरुवात झाली होती. त्यावेळी संपूर्ण भारत इंग्रजांविरुद्ध एकवटला होता. देशवासियांच्या एकजुटीने इंग्रज सरकारला गुडघे टेकायला भाग पाडले. त्यामुळे भारताच्या स्वातंत्र्यानंतर 9 ऑगस्ट हा दिन क्रांती दिन म्हणून साजरा केला जाऊ लागला. मुंबईतील ज्या मैदानावर झेंडा फडकावत या आंदोलनाला सुरुवात झाली होती, त्या मैदानाला क्रांती मैदान हे नाव देण्यात आले आहे. भारतीयांना पुकारलेला 1857 नंतरचा हा सर्वात मोठा स्वातंत्र्य लढा होता. गांधीजींनी हेही आंदोलन अहिंसक मार्गानेच करावे असे आवाहन देशवासियांना केले होते. तरीही देशातील अनेक भागात हिंसा आणि तोडफोड करण्यात आली होती. दुसऱ्या महायुद्धामुळे ब्रिटिश सरकार अगोदरच खिळखिळे बनले होते, तर या आंदोलनामुळे ब्रिटिशांची उरलीसुरली ताकदही लोप पावत होती. त्यानंतर देशवासियांनी इंग्रजांना हाकलून लावेपर्यंत हे आंदोलन सुरूच ठेवले आणि अखेर भारताला 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य मिळाले. या आंदोलनात आपले बलिदान देणाऱ्या नागरिकांना श्रद्धांजली आणून देशभर आजचा दिवस क्रांती दिन म्हणून साजरा केला जातो.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.